हिंगोलीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार. हिंगोली येथील महावीर भवनमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लक्षात घेता हा मेळावा घेण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री धनंजय मुंडे, जिल्हाध्यक्ष BD Bangar, Prakash Thorat, Anil Patange, शहराध्यक्ष केशव दुबे आदींसह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आज या ठिकाणी निर्धार नवपर्वाचा या निमित्तानं आपल्या कार्यकर्त्याशी संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्धार नवपर्वाचा मेळावा आयोजित केला जातोय, असे आपले मार्गदर्शक राज्यातले प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय विक्रमजी काळे आणि ज्यांच्या प्रेमापोटी इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, ते आपले लाडके आमदार राजू भैया नवघरे.
आम्हाला दोघांना सुद्धा तुम्ही या ठिकाणी हिंगोलीकरांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल तमाम हिंगोलीकरांचे आणि माझ्या दोन सहकाऱ्यांचे मी अंतःकरणापासून या ठिकाणी आभार मानतो. वय वाढत जातं तसं समतेचा प्रयत्न आपण मानत असतो. एक एक आयुष्याचा दिवस कमी अधिक होत त्या ठिकाणी असतो, परंतु समाज जीवनामध्ये काम करण्याची मानसिकता दाखवण्यासाठी समाजाच्या शुभेच्छा आवश्यक असतात. आज विधिमंडळातील आपले सदस्य राजू नवघरे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी यथोचितपणाने आम्हाला शुभेच्छा दिल्या, या संदर्भातल्या भावना ज्या व्यक्त केल्या त्याच्याबद्दल मी मगाशीच आपले ऋण या ठिकाणी व्यक्त केले. 2 वर्षापूर्वी आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26 वर्षाच्या प्रवासाचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. त्या कालावधीमध्ये निर्णय झाला, त्या कालावधीमधला निर्णय स्वाभिमानाच्या विचारापोटी त्या ठिकाणी झाला. एकेकानी कारभार ज्यावेळेला देशपातळीवरती त्या ठिकाणी काँग्रेसचे नेतृत्व करणं होत होता, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी, महाराष्ट्राची अस्मिता अधिक राजकारणामध्ये प्रस्थापित करण्यासाठी 99 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. 26 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल आपल्यापैकी अनेकांनी त्या ठिकाणी पाहिली. त्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात